ॐ वंदे स्वरूपानन्दं सोऽहं बोधप्रदायकं ज्ञानेश्वरावताराय आत्मतृप्ताय ते नमः. आदरणीय स्वामीभक्त व.दा. भट लिखित स्वामी म्हणे अमलानंदा या ग्रंथाचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील पुष्प 6वे भाग 6वा. दुपारी 4 वाजता मामा खोलीत असताना श्री म्हणाले, स्वकर्म हे कितीही हलकं असो पण ते ईश्वरदत्त असं समजून ते कर्म चोख रीतीनं केलं तर ती भगवंताची एक प्रकारे पूजाच होते. भक्तानं आपली काळजी देवाला असा कळकळीचा भरवसा धरला तर देव तो भार खरोखरीच घेतो. पण भक्तच जर आपल्या काळजीचं ओझं अहंकारानं स्वतःच्या शिरावर घेईल तर देव दुरूनच मौज पाहिल आणि भक्तासच सुखदुःखाचा वाटेकरी व्हावं लागेल. जो अनन्य झाला त्याला काळजी नाही. संकटसुद्धा तो सुखानं पार करून जातो. माझंच पहाना, मी शरीरानं हा असा, पण चांगले मित्र मिळून माझा भारच ईश्वर वाहतो. दिनांक 25 एप्रिलला दुपारनंतर वेगवेगळ्या संदर्भात केळकर, मामा, श्री अण्णा गोडसे यांच्याशी बोलताना श्री म्हणाले, संकट वा सुखदुःख ही परमात्म्याच्याच इच्छेनं प्राप्त होतात आणि ती भोगूनच संपवावी लागतात असं आपल्या मेहुणीस सांगून हा प्रसाद तिला द्या असं श्री केळकरांना म्हणाले. सोहम भजनास जेव्हा जमेल तसं बसत जा, पण मूळ मी तो आहे, ब्रह्मरूप आहे ही धारणा पदोपदी असू द्या. आत्म्यासंबंधी सतत विचार करीत आत्मबोधानं आत्मानुभूतीनं जगलेलं जीवन गुरुनं सांगितलेल्या साधनेनं सफल होतं. नुसतं ब्रह्मज्ञान झालं तरी सफलता आली असं होत नाही. त्या आत्मसिद्ध वस्तूचा स्वानुभव आला पाहिजे. तो साधनेनंच येतो. काष्ठातील अग्नी प्रयत्नानं प्रत्ययास येतो तसं. श्री बाबा महाराज वैद्यांनी मला जे जसं दिलं ते तसं तुम्हास मी दिलं. त्यात तुम्ही गुरुपदिष्ट मार्गे अनन्य भावानं गेल्यास कल्याणच होईल, ह्यात तिळ मात्रही संशय नाही.
नंतर श्री टिल्लू काकांनी वरप्रार्थना रागदारीत मोठ्या बहारीनं म्हटली. त्यावर श्री रामभाऊ केळकरांना श्री म्हणाले, अशा चालीनं वरप्रार्थना म्हणावयास वेळ आणि मेहनत जास्त लागते. आपण भावनायुक्त ती म्हणावी. भाव हा सर्वश्रेष्ठ. एका प्रसंगी वाचन कसं करावं याबद्दल श्री म्हणाले, वाचनात एक गोष्ट लक्षात ठेवावी. लेखनाचा, शब्दांचा आशय, मुख्य भावार्थ लक्षात घ्यावा. त्यावर श्लेष किलमिश पाहू नयेत. विपरीत भावही मनात आणू नयेत. शब्दांचा कीस काढणारे उगाचच वितंडवाद मात्र घालतात. आपणास तसं नको. दिनांक 26 एप्रिल 1965. आज श्रींनी ज्ञानेश्वरीचा 15वा अध्याय वाचावयास सांगितला आणि तदनंतर भावार्थ गीतेतून तो भाग वाचावयास सांगितला. संसार हा मुळातच काल्पनिक असून त्यासच अज्ञान, भ्रांती, भ्रम, व्यामोह म्हणतात. सद्गुरूच्या बोधानं शिष्यास खरं ज्ञान झालं की हे अज्ञान संसार मावळतो. अखंड सोहम साधनेनं मूळ स्वरूपाची प्रचिती येते. प्रथम ध्यास, नंतर त्याचंच हळूहळू दृढीकरण, नंतर आत्मसाक्षात्कार आणि मग देह जाओ अथवा राहो वगैरे स्पष्टीकरण केलं. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.